नमस्ते मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, सुंदर असं किन्हईकरांचं महाराष्ट्र केसरी मैदान संपन्न झालं आणि या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी आणि महाराष्ट्र केसरीचा किताब पटकवलाय मुरुमच्या सुंदरनं आणि सोबत पाहला लोणंदकरांचा भवऱ्या. तर चला तर मग त्याची मुलाखत चालू करू.
पायरा कशा पद्धतीने करण्यात आला होता?
आजचा पायरा मोबाईल चॅटिंग वर फक्त झालता.
फक्त मोबाईल चॅटिंग?
कॉल नाही एकामेकाला, काय नाही, काय नाही, काय नाही.
बरं बरं काय चॅटिंग झालं?
मग त्यांचा मेसेज आलता की कुठं पळणार आहे? मी म्हणलं 12चं नियोजन चाललंय. म्हणजे पळूया का? म्हणलं पळूया.
बर, एकाच मेसेज?
एकाच मेसेज.
मग आता मुलाखतीत सांगताय ना, तर लय मेसेज येतात चॅटिंग.
नाही काय अडचण. काय विषय म्हणजे बैल असतं, त्यांनी गुळूंच्या मैदानात आपली गाडी सीमेत त्यांनी मारली होती.
बर बर
बाकीचे काय करतात, रोष व्यक्त करतात. रोष व्यक्त करायचे, त्याची कधी गाडी मारायची बघतात, नंतर त्याला पायऱ्याला द्यायचं. त्याने आपली मारली, मग आपण कमी वापस व्हायचं आणि दुसऱ्या मैदानात एकत्र घालायची गाडी. आणि असे आज त्याचा रिझल्ट आजचा आहे बघा.
बघा, म्हणजे दोघाच, म्हणजे तुम्ही ज्यांच्या बरोबर सीमेमध्ये
त्यांनी आपली गाडी सीमेला मारली गुळूंच्या मैदानात. मला सागर मध्ये आपले इंग्रजी त्यांचा फोन आलता, फक्त आपण म्हणले ते बैल घाला आपल्याला, आपल्या दुसऱ्या मैदानात एक नंबर होतो का नाही बघा.
बर, म्हणजे सागर मधनेचे बोल खरे ठरले तुमच्याकडे.
हो.
अजून बाकी एवढं स्पष्ट बोलणारा बैलगाडी मालक मी आता पहिल्यांदाच अनुभव.
नाही, आपलं काय आहे ते खरं आहे, आपल्याला काय कोणाचं काय लपवायचं नाही किंवा काय नाही.
दादा, असं फार क्वचितच घडतं की मोबाईल चॅट्सवर नुसता पायरा होतोय.
माझा फोन स्विच ऑफ झालाय. आता मी तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवला असता.
हा, आणि काय होतं की बाबा असं सेमीला वगैरे काय घटना घडली की कुठे तर मनामध्ये असतंय की बाबा हे ना आपली गाडी मारली तर कसं होईल?
हा. त्या दिवशी झालं, लोणावळ्याला आता आमच्या ते गुळूंच्या मैदान होतं ना. आता आमच्या भागात मैदान असल्या सगळी आता कालवा झालाच की 100 त्यांचं बी जवळच, आमच्या जवळच.
हा, बरोबर.
पण सागर मध्ये म्हणलं आपल्या पुढल्या मैदानात ते बैल घाला, आपल्या गाडी 100% आपली एक नंबर करणार का करणार.
तेवढा विश्वास होता.
दादा, असा सगळ्यांनी विचार केला तर कुठंच वाद, ईर्ष्या असं होणार नाही कोणाचं.
नाही, बरोबर आहे की लोकांनी थोडं एक पाऊल कमी घेतलं पाहिजे आणि अशा गाड्या जुळून केल्या पाहिजे नियोजन.
त्या तुम्ही त्यातलं काय बघितलं? त्यातली खुन्नस बघितली नाही?
नाही नाही, खुन्नस
त्यातला बैलाचा पळ बघितला आणि पळामध्ये काय बघितलं की आपल्या बैलाच्या तोडीस तोड हा पळतोय, मग आपण एक नंबर करू शकतो. चांगला विचार केला आणि ह्या चांगल्या विचारात हे फळ भेटले का?
100% ना. हे तुम्हाला सांगू का, ही गाडी पाठीमागे पळणार होती, पण त्यांचं झालं नियोजन, आपलं झालं असं नियोजन. पण त्या दिवशी नेमकी गाडी एकामेका सीमित आली नाही का, आपल्याला वाटलं तो बोलतोय, त्याला वाटलं असेल आपण बोलतोय, मग ते लगेच जुळून आला विषय आणि लगेच संपून टाकला विषय.
संपून टाकलं.
दादा, भरपूर संघर्ष केलाय ह्या सुंदरनं, कारण मला वाटतंय मध्यंतरी आता सातेवाडीचं मैदान झालं, तिथं पण क्वार्टर फायनलचा गुलाल घेतला. आज पुन्हा एकदा प्रथम क्रमांक केला, ते पण मोठ्या मैदानामध्ये.
ज्या मैदानाला माती आहे ना, त्या मैदानात 99% बैल आपला एक नंबर, दोन नंबर करणार किंवा गुलाबात पात्र राहणार. नाही का, म्हणजे ज्या मैदानात माती आहे ते पण काय शरीर बी त्याचं मोठे, त्याचं म्हणजे सगळे छाती बिती सगळी मोठी, पायाला दणके बसतात मोठ्या खाड्याच्या रानात. खाड्याच्या रानात तो गटाला मार खातो, पण मातीच्या मैदानात तो एक करतो. परवा बाळवणीच्या मैदानात म्हणजे चंद्रदादाच्या मैदानात श्रीनाथ केसरीला बैलांनी गटाला मार खाल्लेला, पण आज बैलांनी सगळं रोष पाठीमागचा विसरून टाकला.
श्रीनाथ केसरी. हा, म्हणजे काय पराजय असेल ते विसरून गेला.
हो.
आनंद खूप मोठा आहे. महाराष्ट्र केसरी किताबाची मानकरी ठरलाय दादा.
हो, आज दुसऱ्यांदा झालं महाराष्ट्र केसरी. एकदा अमित पाटीलांनी कोळ्याच्या मैदानाला केलेला ती टिटू सुंदर, आज बावरे आणि सुंदर.
डबल महाराष्ट्र केसरी झाला आज.
झालं.
बरं, आता फोन स्विच ऑफ आहे, नाहीतर फोन चालू असते कंटिन्युअस.
100% फोन चालू चालू असल्यामुळेच फोन स्विच ऑफ झाला, स्विच ऑफ झाला.
तुम्हाला एक जबरदस्त नियोजनाचा बादशाह भेटला, त्याबद्दल काय सांगाल सागर दादा, कारण कायम तुमच्या सोबत असते.
आज ते त्यांचं आमच्या प्रेम आहे. त्यामुळे ते बी आम्हाला पायऱ्या 100% मदत करतात. नानांचा बैल बी त्यांनी एका शब्द आपल्याला दिलेला. आणि विशेष म्हणजे आमची शिरसरवाडीची टीम, आमची पाचच आहेत पण 500ला भारी.
दादा, पण मैदान आटोपल्यानंतर गडबड असते का हो घाई घरी जायची?
100% असते.
कारण बऱ्याच प्रेक्षकांचा गैरसमज होता, एक बैलगाडी मालक म्हणून तुम्ही त्यांचा गैरसमज दूर करा की युट्यूबरला एका वेळेस तो किती मुलाखती घेऊ शकतो संध्याकाळी जर जाण्याची गडबड.
आता काय झालं, पहिली गोष्ट सांगा, एक दोन मिनिट बक्षीस घेऊन येतोय तो बरे बैल आमचा डांबरेला आलाय. म्हणजे आम्ही आज बैलापाशी बसलो नाही. लक्षात आलं का? म्हणजे प्रत्येकाने समजून घेतलं पाहिजे. सकाळी आता ही पहिले 4 वाजता इंदापूर पैसे 10, इंदापूरच्या अलीकडे 10 किलोमीटरचं गाव आहे. तिथून आता 4 वाजता पाट्या निघायला जायची कधी, यायची कधी.
फॅन्सचा बराच गैरसमज होतो, मुद्दाम घेतली नाही मुलाखत.
नाही, असं काही नाही बरं का. मुलाखत ही तुम्ही पण 100% घेता, घरी जाऊन घेता. आता थोडं समजून प्रत्येकाने घेतलं पाहिजे.
ते का म्हटलं तुम्ही 5 जण आहेत पण 500ला भारी आहेत, म्हणजे जिगरी आहेत तुमच्या एवढे.
औषध सुंदर बैल म्हणजे सुट्टी मेकर भरपूर आहेत आपल्या महाराष्ट्रात. मी कोणाला नाव उठवत नाही बरं का, पण बैल खूप त्रास देतो. म्हणजे आपला त्रास अख्ख्या मैदानाला त्रास आहे. म्हणजे झेंडापंताला आहे, आयोजकांना आहे, सगळं समालोचकांना आहे, सगळ्यांना त्रास आहे. आपला बैल कधी हलल, कधी पुढे पाय टाकल, त्या पुढल्या पाय टाकायच्या नादा बैलाचं एक नंबर झाले 3 मैदानाशी की फॉल होऊन, म्हणजे एक नंबर केलाय पण खाली फॉल झाला.
बर.
एक बैलगाडी मालक म्हणून श्रीनाथ केसरी मैदान कसं अनुभवलं?
तसं खूप सुंदर मैदान झालं बरं का. पण आता, तो एक प्रकारचा मेळाच होता, त्यामुळं त्याची बराबरी आता कोणच करू शकत नाही किंवा असं परत मैदान होऊ शकत नाही. दादांनी बी एवढं मोठं बक्षीस दिलं.
आजचं मैदान कसं पार पडलं की नाही ग्रामस्थ?
मी सकाळ धरून सगळे सीमे 68 जे गट झालेत ना सगळे मोबाईल बघितले. मी उशीर आलो 3-3:30 वाजता, म्हणजे बैल पळून आल्यानंतर मी ह्या गावा खालच्या गावात होतो, आम्ही मोबाईलवर बघितलं. पण खूप सुंदर झालं मैदान. म्हणजे मी एक नंबर केलाय असं म्हणून खूप सुंदर नाही झालं, खरंच खूप सुंदर झालं मैदान.
नेहमीप्रमाणे दरवर्षीप्रमाणेच केलं त्यांनी त्यात
हा, आम्ही म्हणजे ह्या वर्षी काय मागचा आमचा इतिहास ह्या गावचा काय माहित नाही, पण आम्ही ह्या वर्षी पहिल्यांदाच आलो ह्या गावात.
भवऱ्या संदर्भात काय सांगाल आज? म्हणजे ते म्हणतात ना ते अपोजिट अपोजिट.
नाही, बावऱ्यात मला सांगितलं की बावऱ्यात आमची गाडी मारली तर ती पोरं लय वराडली, पण आम्ही आज तोच पायरा करून आम्ही एक नंबर करून दाखवला. नाही का?
ते सर्व
आज त्यांच्या शेटचा सगळ्यांचा फोन आता आपली गाडी फोडायची नाही. नाही का? म्हणजे थोडं चालना मिळते पुढे लगेच, नाही का?
बर.
सर्व मैत्री संबंध जुळून आले पुन्हा एकदा.
हा, आणि आमची मैत्री सगळे, कोणावर काय वाद नसतो, काय नसतं. आमची टीम बी एक नंबर.
सगळं संवादात ओके.
हो.
जल्लोष वेगळाच होता दादा आज छकड्यावर, नुसता संपूर्ण म्हणजे आज हेच चाललेलं, जल्लोष चाललेलं.
काय झालंय, महिन्यातून एकच मैदान मातीच घालते. गेल्या वर्षी बघा आपले पडळकर केसरी झाला, अर्जुन आणि सुंदर पळाला, तिथंच बैलाने एक नंबर केला, माती गावली की. परत माती गावली काय महिनाभर नाही.
सगळं कटाण.
म्हणजे जिथं माती तिथं सुंदर 100% गुलाल राहणार का राहणारच.
सागर दादा, काय?
काय सांगाल, कशा पद्धतीने तुम्ही नियोजनाचे भाष्य ठरलंय आज? तुमच्या माइंड मध्ये कसं आलं की ही जोडी पळायलाच हवी?
बादशाह वगैरे काय नाही. काय झालं, आधीपासून नियोजन चाललेलं त्या गाडीवर, म्हणजे त्या बैलाबरोबर हाणायचं गाडी. मला शेटचा फोन आला की बाबा असा असा विषय, तर म्हणलं बिंदास हाना गाडी, एक नंबर करेल आपली.
अंदाज तुमचा खरा ठरला.
100%. आणि त्यात विषय काय आहे, बैलाचं बॅटल एवढं म्हणजे नाही का खराब आहे की गेले 7 ते 8 मैदान झालं, बैल गट काढला ना, हमखास शेमीला 100% कड देते बैलाला.
कडी ती किंवा मार खातोय, पराजय होतोय.
कारण की कसं आहे, शेवटी कडनं पळणं जरा नाही का थोडंसं डिफिकल्ट असतं, त्यामुळं बैलाला ते बॅटलं नाही तर ती 7-8 मैदान पण बैल 100% राहिला असता.
दादा, चांगलं वाटतंय तुम्हाला असंच गुलालात बघायला आणि इथून पुढं पण सुंदर नाराज नाही करणार, कारण आता सुरुवात झाली मोठ्या मैदानापूर्वी.
100%.
गुलालाला. शेटजींचं काय म्हणणं आहे यावर?
नाही, आता जिथं माती आहे ना तिथं 100% आपला बैल फायनलला राहणार.
राहणार 100.
सगळ्यांची कृपा आहे, आशीर्वाद देवाचा आहे, आशीर्वाद आहे.
बर, शुभेच्छा तुम्हाला डबल महाराष्ट्र केसरी सुंदर झाल्याबद्दल. काय आहे?
भाऊ बोला की काय, भाऊ काय नाही बोलत भाऊ. भाऊ आज आनंद नाही. आज तुम्ही भाऊ बोलायचं, एक नंबर झालाय आणि नेहमी बोलत नाही गुलाल झाल्यावर, पण आज एक नंबर झालाय आणि दुसरं म्हणजे तुम्ही सुट्टी मेकर पण आहे, ते त्याच्याविषयी सांगा, सुट्टी कशी काय केली?
असू दे, असू दे.
सुट्टी काय, पहिल्यापासून बैल आपल्यापाशीच आहे. दुसरं कोणी सोडणार, त्यामुळे त्याचा अंदाज आहे काय करतो काय नाही. नाही.
कसा आनंद आहे आजचा?
आणि आजचा आनंद म्हणजे वेगळाच आहे.
वेगळाच आहे.
हा, लय भोगले आम्ही या महिन्यात, त्याचा आनंद वेगळाच आहे.
खूप काय काय बघलं?
हा, अहो लय आहे, म्हणजे बैल पळतो पण कड आली, कुठं काय झालं सीमेला, लय अडचणी आहे त्या. असं बैल माती गावली की मलाच नाही कोणी मारी.
पण ते एवढं बघून सुद्धा आजचा विजय कसा आहे?
आजचा म्हणजे झोप लागत नाही मला गेल्यावर.
काहीतरी थोडस भावनिक होत आहे हा.
नाही, भावनिक नाही.
पहिल्यापासून प्रेम
बैलच आपल्या 7 महिन्याचा असल्यापासून आपल्यापाशीच आहे, त्यामुळे त्याच ती पळाल्याशिवाय आम्हाला म्हणजे आनंद नाही.
दादानी आज तुम्हाला म्हटले 5 जण आहेत पण काय जबरदस्त कट्टर आहेत.
नाही, टीम आमची बारकीच आहे.
5 जण आहेत पण 500 सारखे आहेत. काय?
500 सारखे आहे. मग सांगावं लागत नाही कोणाला, ही कर ते कर, सगळे आपापले काम एकदम ओके असते.
किती मोठं मैदान असलं, किती छोटं असलं ना तरी एकटं म्हणलं तरी छोटं ओढत त्याला नेतात नाही का. कधी आम्ही हात लावला तर कधी म्हणत नाही की म्हणजे अजिबात हात बीत लावायचा नाही छकड्यामध्ये, आमचा आम्ही नेतो, बाहेर कधी धरून देत नाही, काय नाही. म्हणजे ते त्यांचं आमचं खूप हे आहे.
आणि लोणंदची टीम पण आली मला वाटतं.
हो, जाऊ.
बाकी कसं काय आनंद आहे? आज दादाने सांगितलं गुळुंच्याच्या मैदानामध्ये तुम्ही ह्यांच्या सेमीमध्ये होता आणि कुठेतरी लढत झाली, तुमचा जय झाला आणि ह्यांचा कुठेतरी पराजय झाला, पण त्यांनी ती पराजय असला तरी तो जिवारी न लावता एक मैत्रीपूर्ण विचार केला आणि पायरा केला आणि आज एक नंबर ठरला. काय सांगा?
ह्यो पायरा लय दिवसाचा पायरा आहे आमचा. म्हणजे मला वाटतं काशेगावच्या अगोदरपासून ह्यो पायऱ्याचं चाललेलं, आज पळू उद्या पळू. आणि दोनच ह्याच्यात म्हणजे फोन पण नाही झाला आमचा. व्हॉट्सअपवर नुसतं एक त्यांनी मेसेज केला आणि मी पण त्यांना एक मेसेज केला, आपली गाडी पळू.
नुसती चॅटिंग वर झालं.
चॅटिंग वर एकच मेसेज वर झालं आणि पायरा झाला.
बर, ज्यावेळेस पराभव झालेला त्यावेळेस जरा काहीतरी पोरं ओरडलेली दादा म्हटले का?
उत्साह झाला,
पण उत्साह झालेला, परंतु ही जोडी पळून एक नंबर केला पुन्हा.
उत्साह. हो, नाही, गोलांच्यात काय आलेलं, 2-3 मैदान आमचा पराभवच होत होता आणि पोरं पण सारखी गुलालासाठी नाही का पहिला, त्यासाठी मग ती पोरं पण आनंद लय झाला.
मैत्रीपूर्ण आनंद साजरा.
मैत्रीपूर्ण आनंद झाला.
बरं, काय आनंद आहे सर्वांचा आता team मधल्या?
लय मोठा आनंद झाला आज आणि गावची यात्रा आहे आज आणि एकटाच बैल घेऊन आलेलो मी.
बर बर
आणि सगळी मग प्रशांत ड्रायव्हर.
जॉकी कोण होता आज गाडी?
अरे वा.
चिंचनेर, वा.
सलगरी किंग.
सलगरी किंग.
जिथं परसू आहे यायची सुद्धा मैदानात गरज नाही, पहिली गोष्ट.
तिथं टेन्शन नाही.
तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन. असंच कायम गुलाबात राहा, असेच मैत्रीपूर्ण खेळ करा.
मैत्रीपूर्ण.
तुमचाही आजचा जो पायरा आहे तो आदर्श बैलगाडी मालकांसाठी.
हो.
धन्यवाद.
धन्यवाद.